प्रेम प्रकरणातून प्रियकरानं जबरदस्तीनं तणनाशक पाजलेल्या सानिका उर्फ गायत्री माणिक पोवार वयवर्ष 18 हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रियकर आदित्य पाटीलवर खुनाचा गुन्हा नोंद करून त्याला शिक्षा करावी असा आरोप सानिकाचे नातेवाईक संतोष गोळे आणि शशिकांत चव्हाण यांनी केला आहे. आदित्य दिलीप पाटील वयवर्ष 21 असं प्रियकराचं नाव असून शनिवार दिनांक 3 मे रोजी सानिकाच्या आईनं फिर्याद दिल्याप्रमाणे आदित्यला पन्हाळा पोलिसांनी मामाच्या घरातून अटक केली होती. 3 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीनंतर त्याची जामिनावर सुटका झाली होती. गुरुवारी दुपारी सानिकाचा मृत्यू झाल्यानं तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला होता. सानिका आणि आदित्य पाटील यांचे प्रेमसंबंध होते. ती कॉलेजला जातो म्हणून घरातून बाहेर पडली होती. दुपारी तिच्या मैत्रिणीचा तिच्या वडिलांना फोन आला की तिनं औषध प्राशन केलं असून आदित्यनं तिला उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केलंय. तिची प्रकृती गंभीर असल्यानं तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. आपल्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आदित्यनं तिचा घात केलाय. त्याचं ती ऐकत नव्हती म्हणून त्यानं तिला तणनाशक जबरदस्तीनं पाजलं, त्यात तिचा मृत्यू झाला असल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी तपास सुरू असून पोलिसांनी घटनास्थळाचं CCTV footage तपासलं असून अधिक चौकशीतून वस्तुस्थिती समोर येईल अशी माहिती पन्हाळा पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी दिली आहे.